अजमेर सौंदाणे शारदा पब्लिक स्कूलच्या प्रांगणात रंगला वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा. अजमेर सौंदाणे येथील कमलाई एज्युकेशन फाउंडेशन संचलित शारदा पब्लिक स्कूल येथे दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवार रोजी वार्षिक स्नेहसंमेलन घेण्यात आले. दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी आपल्यातला एखादा कलागुण जोपासणे आवश्यक असून कलेशी मैत्री केल्याने कला जगायला शिकवते, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र बागुल यांनी केले. तर संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर महेश मगर यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितले की, आम्ही ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी अवाढव्य फी भरू शकत नसल्याने अल्प फीमध्ये दर्जेदार शिक्षण देऊन संस्कारी पिढी घडवण्याचा प्रयत्न करतो. याचबरोबर सर्व भौतिक सुविधांयुक्त शाळा असून निसर्गरम्य वातावरणात मुलांच्या शारीरिक वाढीसाठी पोषक वातावरण असल्याचे सांगितले. संस्थेचे मॅनेजमेंट डायरेक्टर यांनी आपल्या भाषणात सांगितले की, समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत शिक्षण पोहोचणे ही काळाची गरज ओळखून आम्ही ग्रामीण भागात सर्व सुविधांयुक्त शैक्षणिक संकुल उभे केले. तरी नागरिकांनी आमच्या ना नफा ना तोटा अशा शाळेला सहकार्य करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमासाठी लाभलेल्या सर्व प्रमुख अतिथी यांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. नर्सरी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. यावेळी चिमुरड्या विद्यार्थ्यांनी केलेले नृत्याविष्कार डोळ्यांचे पारणे फेडणारे होते. यावेळी विद्यार्थ्यांसह पालकांनीही मोठा जल्लोष केला. विद्यार्थ्यांनी देशभक्ती, चित्रपटातील गीते आदी विषयांवर आधारित नृत्याविष्कार सादर केले. डॉक्टर राजेंद्र बागुल, सौ इंदिरा बागुल, नितीन देवरे, पत्रकार भगवान पवार, महेश पवार, दिनेश मगर, दीपाली मगर, भिका सोनवणे, सिंधुबाई सोनवणे, अशोक निकम, जयश्री निकम, जितेंद्र सिसोदे, सविता ठोके मॅडम, किरण सावंत, विजय सोनवणे, गिरीश चंदात्रे, संस्थेचे संस्थापक chairman doctor Mahesh Magar, management director प्राध्यापक रवींद्र पवार, डायरेक्टर कामिनी मगर, मनीषा पवार, शाळेच्या मुख्याध्यापिका मीना गायके, शिक्षिका प्रणिता सोनवणे, रुपाली जाधव, नलिनी बच्छाव, राधिका पवार, संगीता पाटील, शुभांगी देवरे, मंदाकिनी देवरे, हर्षाली पवार, अनिता देवरे, प्रणाली पाटील, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली जाधव व प्रणिता सोनवणे यांनी केले, तर कोरिओग्राफी चेतन सर व गणेश सर यांनी केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शारदा पब्लिक स्कूलचे सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.